नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही नवीन फॉर्म आहे ते कशा प्रकारे भरायचे आहे, त्यानंतर आता जे काही लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन अपडेट आलेले आहे तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आतापर्यंत जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही नऊ हजार रुपये सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेलेच आहे. त्या पाठोपाठच आता भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की नवीन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायचे नाही, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले ज्या लाडकी बहिणींना अधिक लाडकी बहीण योजनेचे एकही इन्स्टॉलमेंट मिळालेलं नाही, तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर सर्वात पहिले चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झाला का, पुन्हा एडिटसाठी आलेला असेल किंवा तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशा महिला यामध्ये या महिलांना अधिकही लाडकी बहीण योजनेचे जे काही नऊ हजार रुपये आहे तर आता जे काही दीड हजार रुपये जे काही डिसेंबरचा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे, तरी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा एकही इन्स्टॉलमेंट जर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल, तुमचा फॉर्म सुद्धा अप्रुव्हल दिसत असेल, बँक सेंडिंग स्टेटस ते चेक करून घ्या, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते आता लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते आता पोर्टलवरून भरता येणार आहेत. त्यानंतर ज्याच्याबद्दल जे काही अपडेट आहे तर आता जे काही लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म पहिले नारी शक्ती दूत अप्लिकेशनच्या माध्यमातून भरता येत होते, त्यानंतर अप्लिकेशन इथं जे काही वर्क करत नव्हती, त्यानंतर इथं पोर्टल लॉन्च करण्यात आलेल्या आहे लाडकी बहीण योजनेचं, त्याच्या माध्यमातून फॉर्म भरलेले आहे. त्यानंतर बरेच जणांचे फॉर्म इथं एडिटसाठी आलेले आहेत, तर अशांचे जे काही फॉर्म आहे त्यामुळे त्यांना पैसे मिळालेले नसतील तर तुम्ही जे काही मोबाईल नंबर फॉर्म भरता वेळेस दिला होता ते मोबाईल नंबर टाकून पासवर्ड फॉरगेट करून तुम्हाला लॉग इन करून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल झाला की नाही. जर तुमचा फॉर्म तिथं एडिटसाठी आलेला असेल तर तो बरेच जणांचे फॉर्म इथं डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडिंगला आलेले आहेत, तर अशाने डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करा. बरेच जणांचे फॉर्म इथं काही नावामध्ये करेक्शन असल्यामुळे त्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, तर अशाने सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता. त्याबद्दल किंवा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येणार आहे, तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून किंवा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते कशा प्रकारे भरता येणार आहेत तर त्याबद्दल लवकरच आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. जर लाडकी बहीण योजनेचा एकही इन्स्टॉलमेंट अधिक तुमच्या खात्यामध्ये जर आलेला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झालेले असेल, डीबीटी लिंक असेल तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये तुमचे जमा झालेले आहेत ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. कोणत्या तारखेला व किती रुपये अमाऊंट टप्प्यानुसार जमा झालेली आहे व कोणत्या खात्यामध्ये, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही यामधून चेक करता येणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्यामध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे ज्या महिलांचं तुम्हाला चेक करायचं आहे.
त्यानंतर एक O T P O T P टाकल्यानंतर तुम्ही त्यामध्ये लॉग इन होऊन जाल. तर त्यामधून तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट झाले की नाही, आधार कार्ड सुद्धा डाउनलोड करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बँक सीडिंग स्टेटस, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला तुमची बँक दिसेल, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. जर इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तुमचं जे की बँकेचा आधारला मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक म्हणजे डीबीटी लिंक करून घ्यायची आहे इनॲक्टिव्ह जर असेल तर. जर तुमचं तिथे ॲक्टिव्ह असेल तर तुमच्या फॉर्ममध्ये सुद्धा काही त्रुटी आलेली असेल किंवा ते तुम्हाला फॉर्म पुन्हा एडिट करून सबमिट करायचा आहे तरच तुम्हाला लाडकी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तरी नवीन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स त्यामध्ये तुम्हाला टी सी दिलेला आहे, आदिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा जर दाखला नसेल तर तुम्ही रेशन कार्ड सुद्धा त्यामध्ये जोडू शकता, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि एक पासपोर्ट साईज फोटो. तुम्हाला जे काही इथं जे काही पहिले डॉक्युमेंट्स होते तेच डॉक्युमेंट्स तुम्ही इथं लावल्यानंतर तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर बरेच जणांचे डॉक्युमेंट्स रेडी नसल्यामुळे बरेच जणांनी फॉर्म इथं भरलेले नव्हते, तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुम्ही सुद्धा आता लवकरच फॉर्म आता सुरू होतील. तर त्याबद्दल जे काही सर्वात पहिले अपडेट आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तरी लाडकी बहीण योजनेबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील व तुमच्या फॉर्म जर ओके असेल तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा इन्स्टॉलमेंट जमा झालेला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता की लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या कारणामुळे तुम्हाला मिळालेले नाही, जर मिळाले जर असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर बरेच जणांचे कमेंट्स आले होते की फॉर्म कधी सुरू होतील, त्याबद्दल लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे ते फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर त्याचा जो काही जी आर आहे, त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म जे काही आल्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणारच आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या संदर्भात नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल व तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.